हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, असं रोज सकाळी प्रार्थनेत म्हणणाऱ्या आमच्या या भारतात जेव्हा कुठे राष्ट्रीयता भेदली जाऊ लागते ना, तेव्हा इथल्या आयोजकांना विषय सापडतो तो वाढत्या जातीयवादाचा. नमस्कार मित्रांनो, मी स्पर्धक क्रमांक 57 आजच्या माझ्या वक्तृत्वाचा विषय मांडतोय वाढत्या जातीयवादामुळे राष्ट्रीय एकात्मतेवर होणारे परिणाम. विविधतेने नटलेल्या परंपरांनी प्रचलित असलेले आमचे राष्ट्र जेव्हा जातीयतेच्या अधीन जाऊ लागते ना, तेव्हा अनेकांमध्ये एकता असे सांगायला आम्हाला खंत वाटते. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे निळा, यामध्येच दाबला जाऊ लागतो माणुसकीचा गळा. मित्रांनो, एकीकडे लोकशाहीतून निवडून येऊन आम्ही संविधानाचं गाणं गातो, मात्र दुसरीकडे सरपंच पदावरील व्यक्तीची खून ही आम्हाला बघावी लागते. आजही आम्हाला आमचे हक्क आणि आमचे अधिकार हवे असतात ना, त्यावेळेस आम्हाला आमचे भारतीय संविधान आठवते. मात्र ज्यावेळेस आम्हाला आमची ओळख विचारली जाते ना, त्यावेळेस मात्र आम्हाला आमची जात आणि आमचा धर्मच आठवायला लागतो. ही मात्र खेदाची गोष्ट. समाज व्यवस्थेतील आरक्षणाचा प्रश्न असो वा परराष्ट्रीय बांगलादेशातील अल्पसंख्याकांमधील भांडणे, यामुळे आपले राष्ट्र कसे पेटते यापेक्षा मोठा परिणाम काय असू शकेल. मग इथल्या धर्मांधतेवर आणि जातीयवादावर काही लोक बोलतात, याचे परिणाम असे झाले की आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले, धर्मांसाठी कडवे आले आणि मतांसाठी दंगल पेटली, घरे पेटली, हलक्या मेंदूची पेटून उठली, गाड्या फुटल्या, काचा तुटल्या, यात माणसांचे मरण झाले. मग ब्रेकिंग न्यूजला कारण झाले, पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळाच्या जेलात गेले. मग त्यांना जामीन द्यायला आलो कोण? झेंडेवाले की जातीवाले? आले फक्त माय बाप आणि भाऊ. चल जातीयवाद समजून घेऊ. हे जे काल झालं यात फक्त गरीबाचं हाल झालं. मग पोलिसांनी हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा कशाची परीक्षा. मग पोलीस स्टेशनात गाड्या आला, दंगल पेटवणारा भाडे आला, त्यांची आपापसात मीटिंग झाली, आतल्या आत सेटिंग झाली, पैशांनी कोंडी फुटली, पुढाऱ्याची पोरं सुटली. असं सगळं होत असतं दंगलीच्या भोवताल, पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी चतकूर भाकरीला मोहताल. खरं तर ज्या मुद्द्यावरून आयोजकांना हा विषय घेणे भाग पडले, तो मुद्दा, तो विषय म्हणजे काय, तर मित्रांनो तो म्हणजे जात. आपण जर सखोल विचार केला ना, तर पूर्वी जात हा शब्द माणसाच्या कामासंदर्भात, त्याच्या कार्यासंदर्भात वापरला जात असे.
जसे की सुतार म्हणजे लाकडी काम करणारा, कुणबी म्हणजे शेतधन उगवणारा, लोहारावर अवजाराचा भार, ब्राह्मण म्हणजे पंचांग सांगणारा, तर वाणी म्हणजे व्यवसाय व्यापार. परंतु आज माणसा माणसामध्ये फूट आहे, जाती कुत्र्याची शेपूट आहे. माणूस माणूस म्हणून दूर जाऊ शकत नाही, माणूस माणूस म्हणून दूर जाऊ शकत नाही, इतकी मजबूत ही धर्माची खूट आहे. परंतु आज आम्ही त्याच जातीच्या नावाखाली दंगे करतोय, भांडणे करतोय. अरे कधी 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 सांगा सुधारणार इथले लोक, कधी येणार आमच्या धडावर आमचं डोकं? पण आम्हीच चाले भिकार चोट, विसरून जातो भूकपोट, त्यांचं ऐकत बसतो, जातीयवादात घुसतो आणि फुकट फसतो. आताच बघा ना, मराठ्यांनी आपलंसं करून घेतलं छत्रपती शिवरायांना, दलितांनी वाटून घेतलं भारतरत्न भीमरायांना. अरे अण्णाभाऊ आमचे मातंगाने गायली गाणी आणि अहिल्याबाई होळकर म्हणलं की धनगरांचीच राणी. महात्मा फुलेंना घरी न्यायला जमलेच सगळे माळी आणि महापुरुषांच्या विचारांची इथंच इथंच झाली होळी. अरे थोडं तरी उमजून घ्या, महापुरुष समजून घ्या. खोटं नाटं बोलून तो किडा तुम्हाला पेटवतो आणि एक दोन बोटे दंगलीमध्ये पाठवतो. आपल्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोध्राकांड, सहानापूर आणि भीमा कोरेगावही घडवतात. आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे, आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे. आधी जाती पातीला गाडलं पाहिजे आणि आता पेटवणाऱ्याला सोडलं पाहिजे. शिवराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. अत्त दीप भवसत्र या तथागीताला समजून घेऊ आणि दंगली जातीयवादाला आता फुलस्टॉप देऊ. भारताच्या राष्ट्रीय एकात्मकडीतील वाटचालीकरिता असा काहीसा आशावाद व्यक्त करतो आणि वेळेअभावी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.